नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनाबाबत आताची मोठी अपडेट पुढे आलेली आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकाबाबत मोठी अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत कर्मचाऱ्यांना इतर वेतन व भत्ते मिळणार आहे. यामध्ये वाढीव महागाई भत्त्याचा लाभ. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केल्यास निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येईल. सदर वाढीव महागाई भत्ता ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन देयकासोबत अदा केला जाऊ शकतो. त्यानंतर महागाई भत्ता फरकाची रक्कम. माहे जुलैपासून कर्मचाऱ्यांना सुधारित महागाई भत्ता लागू करण्यात येतो. यामुळे सुधारित महागाई भत्त्याचे दर लागू केल्यास माहे जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्याच्या महागाई भत्ता थकबाकीची रक्कम अदा करण्यात येईल. त्यानंतर दिवाळी सण अग्रिम. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला सण अग्रिम दिले जाते. यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना दरवर्षी दिवाळी सणाला बारा हजार पाचशे रुपये इतका सण अग्रिम रक्कम बिनव्याजी दिली जाते, जी रक्कम पुढील दहा महिन्याच्या वेतनातून दरमहा बाराशे पन्नास रुपये कपात केली जाते. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना पुढील महिन्यामध्ये मोठा आर्थिक लाभ मिळेल, ज्यामध्ये वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्ता थकबाकी तसेच दिवाळी सण अग्रिम रकमेचा समावेश राहील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.